नमस्कार मित्रो, मी आज नाशिक जत्रा हॉटेलच्या पाठीमागे आलेलो आहे. डॉक्टर नावरकर मॅडमांकडे आलो आहे. त्यांना मी आपल्या कंपनीचं जे प्रोडक्ट होतं ते स्वतः त्यांना दिलं होतं. त्यांनी तो वापर पण केला आणि त्यांना काय काय रिझल्ट आला, आता ते स्वतः डॉक्टरच आहेत, त्याच्यामुळे त्या तेच सांगतील आपल्याला काय काय रिझल्ट आला. नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर प्रज्ञा नावरकर शिरुडे.
ओके. तुम्ही कायसाठी घेतलं होतं मॅडम प्रोडक्ट?
मला मागच्या एक दोन वर्षापासून मायग्रेनचा त्रास होता. तो कंपल्सरी होतच होता असं नाही, पण मधून मधून मला त्याचे एपिसोड्स येत होते.
हां.
तर मला जेव्हा हे प्रॉडक्ट भेटलं त्यानंतर मी त्याच्या दोन सॅचेट्स घेतल्या.
हं.
एक सॅचेट एक दीड महिन्यापूर्वी घेतली आणि एक सॅचेट आता म्हणजे पंधरा दिवसाच्या गॅपने घेतली.
हं.
अशा मी दोनच ह्या ट्यूब ज्या असतो आपण म्हणतो, ह्या दोन ट्यूब सिंगल सिंगल एका वेळी घेतल्या मी.
हो. Okay madam.
तर मला पहिलेच घेतल्यानंतर म्हणजे मला उपाशी पण राहायला जायचं नाही, त्यामुळे मला लगेच हेडेक स्टार्ट व्हायचा.
Okay okay.
But त्यानंतर बॅक टू बॅक मी म्हणजे चार वाजेपर्यंत नॉनस्टॉप ओ पी डी काढली आहे.
हं.
तोपर्यंत काहीही न खाता पिता मी ओ पी डी काढू शकले, मला हेडेक नाही झाला.
हं. ओके.
पुन्हा मी फिफ आफ्टर फिफ्टीन डेज मी पुन्हा एक डोस घेतला. त्याच्यानंतर पण मला तसंच फील झालं की मी एनर्जेटिक फील करते, मला कुठल्याच प्रकारचा डोकंदुखीचा त्रास होत नाही आहे.
ओके.
नाहीतर मायग्रेनचा त्रास असा असतो की तो सहन होत नाही.
Okay okay.
अशा कंडिशनमधनं मी दोन सॅचेट्समधनं एवढी रिकवर झाले.
Okay.
तर मग मी ट्राय करेन की अजून पुढच्या पूर्ण कोर्स पूर्ण करून मायग्रेनमधून बाहेर यायचा.
हो. मग मॅडम, जर समजा तुम्हाला आता एवढा रिझल्ट आलेला आहे तर इतर लोकांनी हे प्रोडक्ट घेतलं पाहिजे का?
हो, ऑब्व्हियसली, कारण सर्व नॅचरल इन्ग्रेडियंट्स तुमचे त्याच्यात आहे. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साईड इफेक्ट जो आपण म्हणतो तो नाही आहे.
ओके.
आणि एवढं मायग्रेनसारख्या आजारावर जर एवढ्या लवकर रिकव्हरी भेटत असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवं.
Okay madam, thank you. Rocking Renatus.
Renatus.